नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Sairam Sai भक्तांनो, बाबांच्या ग्रंथाविषयी सांगायचं म्हणजे बाबा हयात असतानाच मी हे ग्रंथ लिहायला घेतलं होतं आणि नेहमी बाबांना सांगत असे, बाबा आज मला तुमचं काहीतरी करायचं आहे आणि लिहायचं आहे, तुमच्या जीवनावरती काहीतरी लिहायचं आहे. बाबा म्हणायचे, माझ्या जीवनावरती काय, माझं जीवन फार थोडं आहे. पण तसं नाही आहे. म्हटलं बाबा ज्ञानेश्वर महाराजसुद्धा 16 वर्षाचेच होते. हां, पण म्हटलं एकनाथाची तुकारामाची गाथा भागवत नेले एकनाथा, माऊली ज्ञानेश्वरी रचिता, विश्व अवघे डोलत असे. बाबा तुम्ही लोणी याचा गळा, तुम्हावरी अवघ्यांचा आहे डोळा, परी ज्याच्या मुखी नामाचा सोहळा तोच तुम्हा चाखी. अशी ही गाथा आहे म्हटलं तुमची. मग तुम्हीच सांगा, तुमचे हे चरित्र देवा तुम्हीच लिहिता, मज ठेविता निमित्त चरणाजवळी. हे चरित्र तुम्हीच लिहिणार आहात आणि तुम्ही कोण आहात, कसे आहात, कुठून आलात, हे फक्त तुमच्याच मुखातून तुम्ही सांगणार आहात. मी फक्त एक निमित्त मात्र आहे. आणि बाबा तुम्हीच हे सगळं चरित्र लिहून घ्या आणि सर्व भक्तांना तुमच्या जीवनाविषयी, प्रभूच्या स्मरणाविषयी, भक्त काय असते, शिष्य काय असते, निसर्ग काय असते, प्रेम काय असते, हे सगळं तुम्ही या चरित्रातून सांगा. एवढं एक वर्णन मी बाबांच्या मुखातूनच मी या चरित्रामध्ये केले.
नमस्कार, मी सौ संध्या विनायक पावसे. आज या ठिकाणी पुण्यावरून शिर्डीच्या साईबाबांची पालखी आलेली आहे आणि या ठिकाणी पालखीमुळं खूप आनंदी असं वातावरण झालेलं आहे. आणि या आनंदी वातावरणात रेखाताई मडावी यांचे गुरु नंदूबाबा यांच्या जीवनावर त्यांनी जो ग्रंथ लिहिला आहे त्याचं या ठिकाणी आज प्रकाशन झालेलं आहे. आणि हे रेखाताईंना कोण ओळखत नाही, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतोच, पण आमच्या भिंगारवासियांच्या दृष्टीने रेखाताई मडावी म्हणजे हे खूप असं अनमोल असं रत्न आहे. आम्ही सगळे त्यांना गुरुच्या स्थानी मानतो आणि याच्या आधी त्यांच्याकडून खूप छान असं लेखन झालेलं आहे. ओव्या म्हणू नका किंवा एखाद्या संतांचं महात्म्य म्हणू नका, हे असं खूप त्यांच्याकडून लेखन झालंय. पण आज त्यांचा हा नंदूबाबांच्या जीवनावरचा ग्रंथ म्हणजे मला असं वाटतं त्यांच्या जीवनातलं खूप महत्त्वाचं कार्य त्यांनी आज या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. आणि मी असं सगळ्यांना म्हणते की नंदूबाबांच्या जीवनावर त्यांनी जो ग्रंथ लिहिलाय त्यांनी सगळ्यांनी तो वाचावा आणि तो वाचून म्हणजे सगळ्यांनी त्याच्यातले विचार पण घ्यावेत. आणि मी रेखाताईंनी जो हा ग्रंथ लिहिलाय त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतेच आणि त्यांच्याकडून असंच खूप छान छान लेखन व्हावं, खूप अजून खूप छान छान संतांच्या जीवनावर त्यांनी ग्रंथ लिहावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
श्रद्धा आणि सबुरी हे जे साईंची दोन वचनं आहेत त्या सान्निध्यात आम्ही राहतो. आमचा सत्संग तिथे चालतो.
रेखाताईंनी जो ग्रंथ लिहिला आहे तर त्यांची श्रद्धा भाव किती आहे हे आम्हाला माहिती आहे. जसं जनाबाईचं शबरीचं आयुष्य गेलं तसं त्यांचं सुद्धा गेलं आणि त्यातून त्या घडत गेलेल्या आहे. शिष्यभाव कसा जपावा आणि सद्गुरूंना समर्पित कसं व्हावं हे त्यांच्याकडून शिकावं आणि ते सगळं या ग्रंथात निश्चितपणे आपल्याला सापडतं. जय साईराम.
ओम साईराम. आज आढाव लॉन पाटील इथे पालखी पुणे ते शिर्डी पायी पालखी आली असताना आज रेखाताई मडावी, आमचे ज्येष्ठ साईदासी रेखाताई मडावी यांचे नंदूबाबांवर जे चरित्र लिहिले त्याचं आज प्रकाशन दोन्ही परिवाराच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व शुभेच्छा देतोय.
जय साईराम. आज दिनांक 4 रोजी नगरमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे. आजचा दुपारचा भोजन प्रसाद आढाव लॉन विळदघाट येथे आहे आणि पालखीच्या माध्यमातून आता पालखी सोहळ्याला 37 वर्ष पूर्ण होतील. पालखीच्या माध्यमातून आम्ही व्यसनमुक्ती, वृक्षारोपण हे उपक्रम पालखीच्या माध्यमातून राबवत असतो. तसेच पालखीनंतरसुद्धा आम्ही वर्षभर काही असे धार्मिक सामाजिक उपक्रम पालखीच्या मार्फत राबवलेले जातात. तसेच आज एक महत्त्वाचं म्हणजे आज इथे जे नंदू महाराजांच्या चरित्राचं प्रकाशन आज आढाव लॉनमध्ये झालेलं आहे. महाराजांचं आम्हाला मार्गदर्शन होतं आणि त्यांच्या मार्गदर्शन जे 89 साली 89ला पालखी प्रस्थान त्यांच्या प्रेरणेने सुरू झालं आणि रथामध्ये जो साईबाबांचा मोठा फोटो आहे तो बाबांच्या हस्तेच बाबांनीच आम्हाला तो दिलेला आहे आणि आज पालखी सोहळ्याला 37 वर्ष पूर्ण होत आहे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही शिर्डीला पायी पालखी नेत असतो आणि 9 तारखेला 8 तारखेला शिर्डीमध्ये प्रस्थान होईल आणि 3 दिवस शिर्डीमधले जे कार्यक्रम असतात, पारायण सोहळा, गुरुपौर्णिमा आणि कालाप्रसाद करून मग पालखी पुण्याला प्रस्थान होते.
8 तारखेला
जय साई.